भूमाता कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही लागवड आपण सतरा जुलै दोन हजार तेवीसला केलेली आहे, म्हणजे हा सहा महिने दोन दिवसाचा प्लॉट आहे. लागवड करताना आपण साडेचार बाय दोन या पद्धतीने आपले नेचर ऑर्गॅनिक नर्सरीतूनच आपण रोपं घेऊन त्याची लागवड केलेली आहे. तर लागवड करत असताना आपण आपल्या कंपनीचं कॅलगन, त्यानंतर निंबोळी, स्टेरॅमिन, नीम ही खतं आपण वापरलेली आहेत. त्याचबरोबर डी ए पी वगैरे ही रासायनिक खतं पण लावलेली आहे, त्याचं शेड्यूल पण आपण दिलेलं आहे. तर तो कॅलगन जो आपला कंपनीचा प्रोडक्ट आहे तो वापरून आम्हाला असा रिझल्ट आला की याचे तुम्ही फुटवे बघू शकता, हे पेऱ्यातील अंतर बघू शकता तुम्ही, आणि या ऊसाची जाडी एकसारखी बघू शकता. आता या ऊसाचं वजन आम्ही केलं तर साधारणतः तेराशे ते चौदाशे ग्रॅम या ऊसाचं वजन भरलेलं आहे आणि याचं वय आता फक्त सहा महिने आहेत. अजून याचा हार्वेस्टिंग कालावधी आठ महिने आहे, तर आठ महिन्यामध्ये हा सरासरी साडेतीन किलो ते तीन किलो जाऊ शकतो. आता या अशा पद्धतीने जर लागवड केली तर एकरी चार हजार रोपं बसतात आणि चार हजार रोपांना तुम्ही एक सरासरी दहा फुटवे जरी ठेवले तरी एकरी चाळीस हजार ऊस राहतात हे असे. आणि चाळीस हजार ऊसांचं वजन आपल्याला जर तीन किलोनी केलं तर एकशे वीस टन उत्पादन येण्यास कोणतीही अडचण नाही. जर अडीच किलोचा ऊस जरी भरला सरासरी तरी तुमचं शंभर टन उत्पन्न हा हमखास काढू शकतो. आणि ह्या अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर एक खताला साधारणतः तीस ते पस्तीस हजार रुपये ओव्हरऑल सगळे, की ज्याच्यामध्ये आपले वॉटर सोल्युबलची पण रेंज आहे ते, त्यानंतर दोन, दोन फवारण्या, हा सगळा त्यामध्ये तुमचा खर्च येऊ शकतो. आणि हे सहा महिन्यात तुम्ही बघू शकता हे पानं वगैरे. हे कॅल याला खत व्यवस्थापन म्हणजे पहिल्यांदा लागवडीच्या वेळेस एकदा आपण खत दिलेलं आहे आणि नंतर ज्यावेळेस बांधणी केली आपण ते बांधणीमध्ये आपण त्याला एकदा दुसरा डोस दिलेला आहे.
खत व्यवस्थापन काय काय केले यासाठी? किती कितीचा?
तर आता याला हे टाकताना बघा, याला आपण जे कॅलगन आहे म्हणजे आता बांधणीच्या वेळेस एक दहा किलो कॅलगन दिलेलं आहे, एक निंबोळी खताची एक बॅग वापरलेली आहे, त्यानंतर डी ए पी तीस किलो दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण रासायनिक त्याच्यामध्ये कॅल्शियम तेहतीस टक्के, मॅग्नेशियम तीन टक्के आणि सोळा प्रकारचे ॲमिनो ॲसिड आहेत आणि पंधरा प्रकारचे न्यूट्रिएंट्स आहेत.
कॅलगनमध्ये काय कंटेंट आहे?
असे एक पंचवीस किलोमध्ये आपला तो प्रोडक्ट येतो, हा इथं तुम्ही पाहू शकता. आणि त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे तो ऑर्गॅनिकमधला आहे, एक समुद्रामध्ये एक आल्गी भेटते त्यापासून तो तयार केलेला आहे.
काय किंमत काय त्याची?
त्याची किंमत शेतकऱ्याला एक बावीसशे रुपये त्याची किंमत आहे आणि त्याचा एकरी डोस आहे लागवडीच्या वेळेस पंचवीस किलो आणि बांधणीच्या वेळेस पंचवीस किलो.
त्याचं म्हणजे कार्य नेमकं काय राहतं?
त्याचं कार्य काय होतंय की कॅल्शियम कॅ सर्रास वनस्पतीला आहे ना कॅल्शियम डेफिशियन्सी दिसून येते. ते कॅल्शियममुळं आता हे फुटवे बघा तुम्ही की सगळे फुटवे चांगले स्ट्रॉंग आलेले आहेत आणि ह्याचं अंतर आणि ऊसाची जाडी ही आलेली आहे. आता हे पानं वगैरे तुम्ही बघू बघू शकता, पानाची साईज वगैरे चांगली आहे. हे पाण्यामधली ही रेष बघू शकता तुम्ही, तर ह्या रेषवर कुठल्याही प्रकारचं म्हणजे नाही का अपटेक करायला काय त्याला अडचण नाही. आणि पानं तुमची जेवढी मोठी असतील तेवढं प्रकाश संश्लेषण फास्ट होतंय आणि हे न्यूट्रिएंट हे अपटेक केलं जाते.
तिथं स्टॉलवर आपण सगळे प्रोडक्ट आपले लावलेले आहेत आणि त्याचे सॅम्पल पण ठेवलेले आहेत, तर तुम्ही तिथं पाहू शकता. धन्यवाद.
डेमो प्लॉट पाहतो आहे तर या ठिकाणी साडेचार बाय दोन या अंतरावर त्यांनी लागवड केलेली आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस ही ऊसाची जात आहे. तर आपण पाहू शकता सहा महिन्याचा प्लॉट या पद्धतीने त्यांनी डेव्हलप केलेला आहे. तर त्यांचं जे काय प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टचा वापर करून त्यांनी या प्रकारचा प्लॉट तयार केलेला आहे.
तुम्ही सांगा ना माहिती लोकांना, इथे येणाऱ्या लोकांना की बाबा जाडी वगैरे बघा,
जे काय त्यांनी या प्लॉटमध्ये वापरलेलं कॅलगन ही बावीसशे रुपयाची बॅग आहे.
कॅलगन बघा, या
पंचवीस किलोची आहे ना?
पंचवीस किलो मध्ये आहे. आणि हे आपण याचं शेड्यूल दिलेलं आहे की बाबा ह्या अशा पद्धतीने आपण ह्या दहा गुंठ्याला नियोजन केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने नियोजन केलं तर एक तीस ते पस्तीस हजार रुपये एकराचा खर्च येऊ शकतो.
हो, ओके,
तरी ह्या जमिनीचा एक मी शेतकऱ्यांना आणखी एक सांगू इच्छितो की बाबा तुम्ही एक शेतकऱ्यांना मी आणखी एक सांगू इच्छितो की तुम्ही माती परीक्षण करून खत व्यवस्थापन करावं. आता ह्या जमिनीचं माती परीक्षण करत असताना याचा सामो आठ पॉईंट तीन होता, त्यामुळे आम्हाला ग्रीन बूस्टर वगैरे जमीन सुधारण्यासाठी त्याचा वापर करावा लागला. जमिनीचा सेंद्रिय कर्ब आणि जमिनीचा पी एच या दोन गोष्टी बघून आणि जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे न्यूट्रिएंट कमी आहेत हे बघून खत व्यवस्थापन केलं तर काय होतं की खतांचा जो वापर आहे तो एकदम नियंत्रित होतो, खतावरचा खर्च पण कमी होतो. आता एक खताचं बा किमती पाहिल्या तर या दिवसेंदिवस वाढतात ते, त्याच्यामुळं बाबा जी गरज आहे त्या पद्धतीनेच खत व्यवस्थापन करता येतं. त्यामुळं माझा एक सल्ला आहे की बाबा तुम्ही माती परीक्षण करूनच खत व्यवस्थापन करावं.
धन्यवाद.
धन्यवाद.